नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे अपघातासंदर्भातली. आयशर व मालवाहू पिकअप यांच्यात समोरासमोर भीषण अपघातात 3 गंभीर जखमी. येवला लासलगाव रस्त्यावर पिंपरी फाटा या ठिकाणी कोंबड्यांची पिले घेऊन जाणारा आयशर व मालवाहू पिकअप यांच्यात पहाटच्या सुमारास अपघात झाला. दोन्ही वाहनातील एकूण तिघे जण जखमी झाले असून मोठा आवाज झाल्यानंतर पिंपरी फाट्यावरील नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत जखमींना बाहेर काढले. दरम्यान जखमींना शासकीय रुग्णालयाद्वारे उपजिल्हा रुग्णालयात येथे दाखल करण्यात आले असून अपघात पुढील तपास येवला तालुका पोलीस करीत आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.